चालव नीट, चालव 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 ना. हा, कशाला चालव तू, पटापटा चालव. शिकव त्याला प्रज्वल, चालव शिकव. हा रे. कुठे आहे विमान? अरे चालव शिव, चालव. भाऊनी सांगितलं ना तुला, चालव. कशी चालव चालव. भाऊ शिकव त्याला, शिकव, चालव. अरे ते उलट आहे हँडेल. सोड. सोड ना तू.
सोड ना तू.
थांब ना तू. हा, आता चालव. थांब थांब, शिकव त्याला. नको मारू. हडे चल शिव, चालव चालव.